नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील पांगरी या गावी आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते पांगरी येथील श्री ज्योतिबा मंदिरातील आहे आणि आपण जे दर्शन घेत आहे ते श्री ज्योतिबाचे आहे. विशेष म्हणजे पांगरी गावामध्ये श्री ज्योतिबा यात्रा, ज्योतिबा आणि खंडोबा अशी संयुक्त यात्रा साजरी केलेली आहे. तर खरं तर ही यात्रा कशा पद्धतीने साजरी करतात या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देणार आहेत ते भाऊसाहेब गायकवाड अर्थात दादा. दादा, सर्वप्रथम Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि आपली ज्योतिबाची यात्रा आणि खंडोबाची यात्रा अशी संयुक्त यात्रा साजरी होत असते, पण या यात्रेस सुरुवात केव्हा होती?
नमस्कार. आम्ही सुरुवातीला 7 दिवस पारायण चालू असते. पारायणाला आमच्या 38 वर्षे पूर्ण झालेले आहे. त्या पारायण म्हणजे अकबर आबा कुशीकर कीर्तन सम्राट यांच्यापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि नामदेवभाऊ गायकवाड यांच्या प्रेरणेने, आशीर्वादाने हे पारायण आतापर्यंत सादर झालेलं आहे. आता पारायण म्हणजे 7 दिवसाचं मोठे मोठे कीर्तनकार असतात आणि विशेष म्हणजे हरिपाठ झाल्यानंतर रोज गावातल्या मंडळींना जेवणाचा कार्यक्रम असतो आणि तो जेवणाचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट प्रकारे असतो. ते म्हणजे रोज वेगवेगळे आयटम असते, वेगवेगळे जेवण असते. त्यामुळे पूर्ण महिला मंडळ आणि गावातील लहान थोर मंडळ सगळी ह्या कार्यक्रमामध्ये सामील होते आणि जेवणाचा कार्यक्रम, प्रसादाचा कार्यक्रम झाला की लगेच कीर्तनाला चालू होत असते. त्यामुळं पूर्ण कीर्तनात आणि ह्याच्यात एकदम खूप म्हणजे आनंदाचं वातावरण तयार झालेलं असतं. त्यानंतर 7 दिवसानंतर सातव्या दिवशी काल्याचं कीर्तन असतं. सातव्या दिवशी काल्याचं कीर्तन बरोबर नरसिंह जयंतीला साजरं केलं जातं. नरसिंह काल्याचं कीर्तन झालं की आम्ही त्यामध्ये ज्योतिबाचं मंदिर आहे, खंडोबाचं मंदिर, आमचे कुलदेवस्वामी आहेत, त्यांचे आमचा ते प्रारंभ होतो. अगोदर 2 दिवस ज्योतिबाच्या मंदिरामध्ये ज्योतिबाचे पुराण वाचले जाते आणि ज्या दिवशी नरसिंह जयंती असते त्या दिवशी आमच्या इथं होम केला जातो. होमामध्ये बरेच लोक आमचे सामील होत असतात आणि होम झाल्यानंतर संध्याकाळी पालखी निघत असते. पालखी अतिशय उत्कृष्ट प्रकारे असते. सर्व म्हणजे गावातील लहान थोर मंडळी सर्व सर्व एकत्र येत असतात. गुलालाची उधळण होत असते, खोबऱ्याची उधळण होत असते, लोक गजेंद्र नृत्य असतं, मुलं एकदम आनंदाने एवढे नाचत असतात की विचारू नका. आणि गुलाल एवढा असतो की अख्ख्या रोडने सगळा गुलालच पडलेला असतो अख्ख्या मिरवणुकीमध्ये.
त्यानंतर बरोबर पालखी आमच्या ज्योतिबाच्या मंदिराची बरोबर संध्याकाळी 9 वाजता मंदिरात येते. मंदिरात आल्यानंतर परत आरती होती. आरती झाल्यानंतर पण खूप मोठा महाप्रसाद चालू असतो. म्हणजे आमच्या गावाजवळजवळ कंटिन्यू 9 ते 10 दिवस महाप्रसाद आयोजित केला जातो. आणि महाप्रसाद झाल्यानंतर सकाळचा मग परत खंडोबाची यात्रा असते. ते पण आमचं कुलदैवतच आहे. त्याचा पण मोठा उत्साह असतो. जागरण गोंधळाचा कार्यक्रम होतो, लंगीर तोडला जातो. हे असे खूप छान छान कार्यक्रम जवळजवळ 8 दिवस चालू असते.
रंगनी रंगनाथ तो म्या देखिला सये. देव रांगायला लागले. रांगत रंगणी चोरीत लोणी धावणी धरती गवळणी. भगवान रांगू लागले. भगवान आवरत नाहीत. रांगायच्या अगोदर बरं राहते, पण रांगाय व्हावं म्हणून द्यावा. असलंच रांगणार तसलं होतं. हे आमचं झालेलं असं हातापायावर उठून डुळ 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 रप तोंडावर पडते. पण जगाचा मालक रांगू लागले. रांगत रांगत चोऱ्या करायला, रांगत रंगणी चोरीत लोणी धावणी धरती गवळणी. गवळणीला यशोदेनं सांगितलं, अगं ही मला आवरत नाही, कामं घरात पडलेत. कुणीतरी बायाने सांगितलं सोयाबीन काढायला आले, आम्हाला वेळ नाही बाई आता. म्हणजे मग बांधा उकळाला याला, बांधा उकळाला, नंदाचा पोर याला बांधा उकळाला. जगाच्या मालकाला यशोदेनं उकळाला. माय किती भोळी आहे. असले अनंत ब्रह्मांड माझ्या पोटात आहेत. विठाला विठाला. देव माती खायला लागले. बळीराम दादाने सांगितलं, आई कान्या माती खातोय, कृष्णा माती खातोय का? देव म्हणला नाही बाबा. आई ग आई नाही खाल्ली ग मी माती, आई ग आई नाही खाल्ली ग मी माती, आई ग आई नाही खाल्ली माती, आई ग
हा, सावकाश धरा, काठीचा बॅनर तोडण्या व्यवस्थित करा. काठीला पडला. हा, घोड्याच्या अंगावर गुलाल टाकू नका. ए, फटाके पुढे वाजवा, घोड्याच्या अंगावर टाकू नका गुलाल. घोड्याच्या अंगावर गुलाल टाकू नका, फटाके पुढे वाजवा. बघा, या ठिकाणी सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपल्या देवाचे तोडणी करा, पलीकडे पलीकडे तोडणी पलीकडे तोडणी व्यवस्थित करा. मुक्ता फडतरे यांच्याकडून पालखी सोहळ्यासाठी 100 रुपये आणि अश्विनी माने यांच्याकडून पालखी सोहळ्यासाठी 100 रुपये आलेले आहेत. रमेश रामचंद्र बर्गे, राहणार कोरेगाव. रमेश रामचंद्र बर्गे, राहणार कोरेगाव यांच्याकडून पालखी सोहळ्यासाठी 1000 रुपये आलेले आहेत. धन्यवाद. ज्योतिबाच्या नावाने. बघा, या ठिकाणी काठी सुंदर असे नाचवायचं काम चालू आहे. हा, पाठीमागे या. राजेंद्र विठ्ठल गायकवाड, राजेंद्र गणेश कदम, राणा महिमाकर यांच्याकडून पालखी सोहळ्यासाठी 100 रुपये आलेले आहेत. हा पालखी सोहळा या ठिकाणी महालक्ष्मीच्या भेटीसाठी निघालेला आहे. सासनकाठ्याची पालखी या ठिकाणी महालक्ष्मीच्या दर्शनासाठी निघालेली आहे. त्या पालखी सोहळा चांदणी चौकामध्ये आलेला आहे. त्या चांदणी चौकामध्ये आपल्या सर्व भाविकांचं, ग्रामस्थांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत आहे. या सोहळ्याचं वर्ष 16वं, तोच उत्साह, तोच आनंद, तोच सहभाग या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आज पालखी सोहळ्याचं 16वं वर्ष. पंढरीनाथ श्रीराम जगदाळे पिंगळे यांच्याकडून पालखी सोहळ्यासाठी 100 वर्ष 16वं, तोच उत्साह, तोच आनंद, तोच सहभाग या ठिकाणी आपल्याला दिसतोय. या ठिकाणी पालखी मंदिराला प्रदक्षिणा करत आहे.
बघा, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक रामदास काका यांची सूचना आलेली आहे बघा. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक रामदास काका यांची सूचना आहे.
आता बरं का साहेब, तुम्ही लागून डोक्यात घेताल. असा असा खेळवायचा, असा आणि असा खाली मारायचा. हा. खेळ बोला बोला बोला, खेळ बोला बोला. बघू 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 बघू, ये नका बघा. कापड आणलं का? 2.5 मीटर कापड कुठं आहे? दे दे दे. थांबा माऊली.
बघा बघा बघा, ती माईक ठेवू का? काय चालेल आणि काय नाही.
गेले का, गेले का?
आपल्या युट्यूबला सांगितलं.
बोल शिवाजी कुठारे, बोल शिवाजी कुठारे. त्यांच्या भाकाला देव उतारले, त्यांच्या भाकाला देव उतारले. प्रसन्न झाले राव मल्हारी, झाले राव मल्हारी. रतनाचे ठारे, गळ्याई सुवर्णाचे भंडारे, गंगा गिरजाने ओवळाय, आले हरचे ओवळाय. खंडोबा भरतार, खंडोबा भरतार, धनाचं पिवळं जिंदा पुराण, धनाचं पिवळं जिंदा पुराण. त्यानं काय भंडार केला या बायला, आव केला या बायला. आव मला रे म्हातारे, मला रे म्हातारे, कुंभराचे गिरजा बाई, आव विठ्ठल सदानंदाचा जयकोट जयकोट.
मला नको दाखवू का? सराउंडिंग घे की मागचं सगळं.
काढ ना शूटिंग मामा ह्यांचं पुजारी काढ ना, पुजारी दिसला पाहिजे.
हा.
दादा, तुम्ही आत्ताच माहिती यात्रेची सांगितलेली आहे, अगदी सविस्तरपणे तुम्ही दिलेली माहिती आहे. पण अजून एक प्रश्न पडलेला आहे, तो प्रश्न असा आहे की आता तुमच्या अंगावर कपडे नाहीत, याच्या पाठीमागचं रहस्य काय आहे?
आम्ही ज्योतिबाचं मंदिर बांधून पारायण झाल्यानंतर 15 वर्ष आले. 15 वर्षापूर्वी आम्ही ज्योतिबाचं मंदिर स्थापन केलं, तेव्हापासून हा आमचा उत्सव चालू आहे. त्यात म्हणजे आमच्या ज्योतिबाच्या आमच्या कुलदेवताचं पावित्र्य आम्ही आमच्या गावकरी आमचे पाहुणे मंडळी सगळीच पाळलं जातं. त्याच्या पाठीमागे उद्देश असा की आम्ही बनेल आणि शर्ट काढून आतमध्ये दर्शनाला येत असतो. महत्त्वाचं म्हणजे लेडीज लोकांना आतमध्ये प्रवेश नसतो. आणि दुसरी गोष्ट असं की आमच्या गावात खूप खूप मोठे लोक असतात, अधिकारी येतात, हे करतात, जे लोक दर्शनाला आतमध्ये येतात ना त्यांच्या अंगावरती वस्त्र नसतं, त्यामुळे तर आमच्या देवाचं पावित्र्य आम्ही टिकून ठेवलेलं आहे.
दादा, एक प्रश्न असा आहे की आता जे ग्रामीण भागात यात्रा भरत आहेत, अक्षय तुमची पांगरेगावची यात्रा पण त्यामध्ये आहे, तर काय वेगळं पण तुम्हाला जाणवतं या यात्रेमधून?
या यात्रेत एक विशेष म्हणजे आम्ही यात्रा चालक केल्यापासून आमच्या बाहेरगावी असणारे बाबा मुंबईला म्हणा, पुणेला म्हणा, कोल्हापूरला म्हणा, बाहेर देशात असणारे लोक, सगळी लोक आता एकत्र यायला सुरुवात झालेली आहे. पहिले काय व्हायचं, कोण कधी यायचं, कोण कधी व्हायचं यायचं. आता कोणाचा धार्मिक लागत होता, कोण आमच्या म्हणजे 10-10 वर्षे, 12-12 वर्ष, 15-15 वर्षे आमची भेटगाठ होत नव्हती. आता बाहेरगावी पापा गेलेल्या मुली म्हणा, त्यांचे लग्न झालेले, हे पण कसं आपापल्या सवडीप्रमाणे गावात येत होते. पण आता ह्या यात्रेमुळे काय झाले, आमचे सगळे एकत्र यायला लागले, त्यामुळे सगळ्यांच्या भेटीगाठी व्हायला लागल्या, सगळ्यांचं जीवन आनंद व्हायला लागलं. त्यामुळे काय झालं, एक प्रकारचा एकदम उत्साह आनंद एकदम द्विगुणित होत चाललेला आहे. त्यामुळे एवढा आम्हाला आनंद होतो की यात्रा कधी येते आणि कधी नाही, की आम्हाला म्हणजे एवढं होत असतं ना की आमचं वर्ष कधी संपतं आणि आमची यात्रा कधी चालू होते, त्याची आम्ही खूप म्हणजे म्हणजे चातकाच्या पक्षाप्रमाणे वाट पाहत असतो आम्ही. त्यामुळं आम्हाला यात्रा म्हणजे झाली की आमचा म्हणजे आनंद गगनात मावत नाही. त्यामुळं अख्खं गाव म्हणजे आनंदानं सामील होत असते. फटाके काय कोणते असतात, डेकोरेशन केलं जातं, कोण का वेगवेगळ्या प्रकारचं म्हणत ते म्हणजे प्रत्येकाला वाटेल तसा तो माणूस खर्च म्हणजे देवासाठी खर्च करत असतो. म्हणजे असं कोण म्हणत नाही की मग मी काय करू का. आता ह्या वर्षी तर तुम्हाला सांगायचं म्हणजे पूर्ण पालखी सजवली, ही पूर्ण डेकोरेशन केलं, फुलांच्या माळा बांधल्या, हे केलं ते केलं. आणि म्हणजे मुलं तर काय विसरूच नका, मुलांनी ह्या वर्षी अन्नदानासाठी एवढं जबरदस्त नेतृत्व केले ना, कारण 7 ते 9 दिवस आहे ना ह्या लहान मुलांनी आम्हाला पंक्तीला वाढायची गरज भासली नाही. ती मुलं एवढी उत्स्फूर्तपणे पळत होती, धावत होती, हे करत होती, त्यांच्या अंगात आनंद एवढा सामील होत होता की सांगायची गोष्ट नाही. त्यापासून ह्या वेळेस ना म्हणजे एवढं जबरदस्त म्हणजे झाला कार्यक्रम की विचारायच नको. आता पुढचं वर्ष कधी येते आणि हा कार्यक्रम कधी पार होतो म्हणजे आम्हाला आनंद घेता येईल याची आम्ही फक्त चातकाच्या पक्षासारखी मी वाट पाहतोय.
आता आपल्यासोबत आहेत ते या ज्योतिबा देवाचे पुजारी श्याम कुमार देशपांडे. आपल्या या देवाची दैनंदिन पूजा करण्याची पद्धत कशी आहे किंवा किती वेळ कशी पद्धतीने तुम्ही या देवाची पूजा करता?
दररोजचा दिनक्रम असा असतो आमचा, सकाळी 4:30ला मंदिर खोललं जातं. मंदिर खोलल्यानंतर देवाची नित्यपूजा सुरू होते. पूजा अर्धा ते पाऊण तास पूजेसाठी लागतो. पूजा झाल्यानंतर दररोज 5:30 वाजता देवाची आरती असते. आरतीनंतर नैवेद्य वगैरे दाखवला जातो. नंतर संध्याकाळी मंदिर 7ला खोललं जातं. 7 ते 7:30 देवाची पूजा वगैरे असते. नंतर 7:30ला देवाची आरती असते. हा आमचा दिनक्रम.
भाऊसाहेब गायकवाड अर्थात दादा व देवाचे पुजारी देशपांडे यांनीही आपल्याला माणदेश भूषणशी बोलताना यात्रेची कशी नियोजन केले जातं तेही सांगितलेलं आहे आणि तरुण पिढी आज उत्साहानं यात्रेमध्ये सहभागी होत आहे हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे यात्रेचा आनंद हा वेगळाच असतो आणि देवाचा आशीर्वाद घेतल्यानंतर आपल्याला तो वर्षभर पुरत असतो, पण पुढची यात्रा केव्हा येईल याची उत्सुकता एक लागलेली असते. खरं तर माणदेश भूषणला या दोघांनी माहिती दिल्याबद्दल या दोघांना धन्यवाद आणि या यात्रेस आलेल्या सर्व भाविकांचे माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून स्वागत.